नमस्कार, मी विक्रांत शंके, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. साथींनो, ऑटोरिक्षा म्हणजे प्रत्येक शहराची जीवनवाहिनी असते. रात्रीचे 12 वाजलेले असो किंवा सकाळचे 7 वाजलेले असो, दिवसाच्या 24 तासात म्हणजे ऑटोरिक्षा आणि रिक्षा चालक हे त्या ठिकाणी आपल्याला सेवा देत असतात. एकीकडे सेवा देत असताना मात्र रिक्षा चालकांचे दुसरीकडे प्रचंड हाल सुरू असल्याचे आपणास दिसून येते. आता मागच्या 2-3 दिवसापासून लातूरच्या समाज माध्यमांवर एक मोठी घटना गाजते. त्यामध्ये एका ट्रॅफिक पोलिसांनी विद्यार्थ्याला आणि रिक्षा चालकाला मारहाण केल्याचं त्या व्हिडिओवरून स्पष्ट दिसत आहे. त्या वाहतूक पोलिसावर निलंबनाची कार्यवाही व्हावी असा सूर सुद्धा उमटत आहे. हे सगळं चालू असताना मागच्या काही वर्षापासून सातत्यानं रिक्षा चालकांचे जे कळीचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर टायगर ऑटोरिक्षा संघटनेच्या माध्यमातून जे सातत्याने काम करतात ते टायगर ऑटोरिक्षा संघटनेचे जिल्हाध्यक्ष नैमोद्दीन शेख सर आपल्यासोबत आहेत. सरांकडून आपण जाणून घेऊया या सगळ्या प्रश्नांवर आपण सरांकडून चर्चा करणार आहोत. सर, प्रेक्षकांना आपला परिचय द्या आणि माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की सध्याला लातूर शहरामध्ये वाहतूक पोलिसांनी जी मारहाण केलेली आहे रिक्षा चालकांसोबत, तर त्यावर आपलं म्हणणं काय आहे?
नमस्कार साहेब, मी नैमुद्दीन शेख, टायगर ऑटो रिक्षा संघटना, लातूर जिल्हा अध्यक्ष. माझं म्हणणं हे आहे, आज ॲटोवाल्यांची कंडिशन एवढी कठीण आहे की ॲटोवाला जगावं तर कोणत्या रूपानं जगावं? एकीकडून खांबं नाही आहेत, दुसरीकडं पेट्रोल महाग झालेलं आहे, तिसरी गोष्ट वेळेवर CNG भेटत नाही. वारंवार अशी गोष्ट घटना आहे की आज ॲटोवाला कोणतं एखादं रोडवर सीट घेताना त्या ॲटोवाल्याला ट्रॉफिकवाला येऊन गच्ची धरून वाकडं तिकडं बोलून एखादा कोर्टाचा मेमो देत असेल तर ती मेमो 5,000, 2,000, 4,000 असं असतो. मग ती भरायचं कसं? प्रश्न असा आहे की एखादा फरेन शीट बी घेत असेल तर ती माणूस ॲटोवाला 3 दिवस गाडी बंद असते आणि 3 दिवसानंतर तिनं 3 दिवस खायचं काय?
सर, हा मेमो आणि ज्या पद्धतीनं रिक्षा चालकांना दंड दिला जातो, त्याची कमाई कमी असते, या मुद्द्याकडे आपण येणारच आहोत. पहिला जो महत्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे काल परवा रिक्षा चालकाला जी मारहाण झाली वाहतूक पोलिसाकडून, त्या घटनेकडे तुम्ही कसं पाहता? त्याच्यावर कार्यवाही व्हावी अशी तुमची मागणी आहे का? काय सांगाल त्या घटनेबद्दल, काय सांगाल?
कसं आहे सर, ॲटोवाला म्हणजे काय पैसेवाले नाही आहेत. 10 रुपये, 5 रुपये, 20 रुपये असं गोळा करून खाणारा माणूस आहे.
नक्की, खरं आहे गोष्ट. हां.
आणि समजा त्यांच्या लेकराबाळासाठी एखादं पॅसेंजर घेत असेल किंवा साईटला लावत असेल आणि त्यातून एखाद्या ट्रॉफिकची गाडी येत असेल तर त्या ॲटोवाल्याला सांगायचं काम असतो की बाबा कडेला घेऊन थांब आणि का तू बोलायची ती बोल. तू डायरेक्ट तुम्ही उतरून तिला काढून लात हाणता म्हणजे ही चुकीचा निर्णय आहे आणि ह्यांना जे कायदा दिलेला आहे ती कायद्याचं उल्लंघन करत आहे का तर कायद्यानं चलत नाही.
बरं, मग अच्छा, हा कायद्यांचं उल्लंघन होतंय, तर मग या पार्श्वभूमीवर तुमची मागणी काय आहे संघटनेच्या वतीने प्रशासनाकडे?
ज्या ट्रॉफिकवाल्यानं ज्या ऑटोवाल्याला 2 वेळेस लात घातलं, एक तर तिला सस्पेंड करण्यात यावं आणि दुसरी गोष्ट, जी खाकी पोलीसवाल्या त्यांच्यासोबत आहे तिची जी ड्युटी दिलेली आहे काय म्हणून दिलेली आहे आणि तिला ट्रॉफिकवाल्याला ही लोक सहकार्य करतात आणि 100, 50, 200, 500 घेऊन ही खिशात घालून ह्यांचं जी फायदा करत आहे तर ती सुद्धा ट्रॉफिकवाल्या सहित खाकी पोलीसवाला सुद्धा सस्पेंड व्हायला पाहिजे, एवढं मी मनातून सांगतोय.
बर.
का तर ऑटोवाल्याची तळतळ घेऊ नका. ऑटोवाला सध्या एवढं कंडिशनमध्ये आहे, परमिट बंद नाही, वाहनी बी एक ऑटोवाला आहे.
नक्कीच. आता तुम्ही मुंबईच्या अधिवेशनाचा संदर्भ दिलेला आहे, तर मुंबईमध्ये तुमच्या संघटनेचं अधिवेशन झालं, त्या संघटनेच्या अधिवेशनामध्ये काय काय ठरलं आणि एकंदर ते अधिवेशन काय होतं याबद्दल थोडं प्रेक्षकांना सांगा.
जी परमिट सोडलेले आहे सरकारनं, तर ऑटोवाल्यासोबत परमिट 10,000 मध्ये देऊन खिलवाड चालू आहे.
बर.
मग एवढे ऑटो चालल्यानंतर कुणाचंही पोट भरणार नाही, फक्त सरकारचं भरणार. ती परमिट गोरमेटहून 240 रुपयाला आहे, ऑनलाईन 1500 रुपये फीस आणि गाडी घेताना पासिंग झाल्यानंतर 10,000 रुपये फीस. म्हणजे लुटून किती चालू आहे. एकतर सरकार बी लुटतोय, बजाज फायनान्सवाले लुटतात, बजाजवाला लुटतोय, प्रायव्हेट फायनान्सवाले लुटतात आणि त्याला मायबहीण करून ती गाडी नेऊन लावतात. मग ते ऑटोला जायचं कुणाकडं?
बर.
त्या ऑटोवाल्याचा प्रश्न मांडणार कोण? कोणी मांडू शकत नाही. का? प्रत्येकाला मोठं व्हायचं आहे आणि ते ऑटोवाल्याला गरीब म्हणजे गरीबच ठेवायचं आहे. आज ऑटोवाल्याला, आज समजा ऑटोवाला 500 रुपये धंदा करत असं काय सर, तर 500 रुपयामध्ये 200 रुपये भाडं असं गाडीला, 300 रुपये तेल गेलं, उरले काय त्याला?
खरं आहे. अधिवेशनामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींची चर्चा झाली आणि काय ठराव झाले?
ती बी सांगतो.
हा.
आम्ही गेलतो कशासाठी, ह्या परमिटबद्दल एक मुद्दा आणि दुसरा मुद्दा ST महामंडळ कल्याणकारी जी चालू झालेला आहे ऑटोवाल्यांसाठी पेन्शनबद्दल. तर ह्याच्यामध्ये मुद्दे असे आहेत, ऑटोवाल्यानं समजा 800 रुपये भरला तर 800 रुपये म्हणजे सभासद फीस 300 आणि 500 रुपये ऑनलाईन फीस, पहिला मुद्दा.
800 रुपये भरले.
हे दोन मुद्दे पहिले झाले. तिच्यानंतर वर्षाला 300 रुपये भरायचे. मग मला सांगा, आज ऑटोवाल्याला तुम्ही पेन्शन द्यायला का ऑटोवाल्याकडून पेन्शन घ्यायला?
खरं आहे.
ऑटोवाला 800 रुपये दिल्यानंतर मला सांगा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये 15 लाख ऑटो आहेत, तर 800 रुपयाच्या हिशोबाने गुणिले किती झाले?
आणि हे 50 लाख रुपये देतात, म्हणजे आमच्याकडून तिप्पट वसूल करून घेतात. मग माझं म्हणणं हेच आहे की वर्षाला 12,000 रुपये ऑटोवाला भरतोय, तर ही 300 आणि 500 घेऊ नये.
घेऊ नयेत हे पैसे.
बिलकुल घेऊ नये. का तर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स पूर्ण आहेत.
बर बर
त्यांची OTP घ्या, बँक पासबुक घ्या आणि त्यांना 65 वर्षानं जी 5,000 रुपये सांगितलेलं आहे पेन्शनबद्दल, घर घेण्याबद्दल, लोन देणार ना घरावर, त्याच्यानंतर लेकराला शिक्षण आणि ॲटो घेण्याबद्दल हे उल्लेख मांडलेला आहे. ती 800 रुपये चक्क बंद व्हायला पाहिजे आणि ऑटोवाले देऊ शकत नाही, एवढं माझं म्हणणं आहे.
बरं, एक आणखी महत्वाचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी करतोय की आता लातूर जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रभरातील रिक्षा चालकांचे ज्वलंत 4-5 प्रश्न काय आहेत आणि त्या प्रश्नांवर आगामी भविष्यामध्ये टायगर ऑटो रिक्षा संघटनेची तुमची जी काही संघटना आहे तर त्याची काय भूमिका आहे?
टायगर ऑटो रिक्षा संघटना चालक मालक कृती समितीचं म्हणणं हे आहे, ज्यावेळेस ऑटोवाला आमच्याकडे सभासद झाले, फीस जास्ती नाही आहे, 160 रुपये फीस आहे. 160 रुपये मध्ये तुमचे जी बी जीवनाचा प्रश्न आहे, म्हणजे एक ऑटोवाला म्हणजे मग आमचं एक कुटुंब आहे आणि ऑटोवाल्याचा एक आम्ही सदस्य आहे.
अच्छा, ही भावना आहे संघटनेमध्ये.
ऑटोवाल्याला कुठेही अडचण आली किंवा ट्रॉफिकवाल्याची म्हणा किंवा RTOची म्हणा, त्यावेळेस आम्ही खंबीरपणानं उभा राहणार, ऑटोवाल्याला त्रास होऊ देणार नाही. हा दंड, आता जी दंड दिलेला आहे RTO traffic police, त्याला 10,000, 12,000, 1 लाख जी बी आहे ती सुद्धा आम्ही दंड चक्क माफ करून टाकायसाठीच आम्ही मुंबईला गेलेलो होतो.
बर बर
आणि आज नाही उद्या ती चक्क बंद होणार आहे.
बर. येणाऱ्या काळामध्ये संघटनेच्या वतीने काही मोठं आंदोलन, मोर्चा वगैरे काढण्याचा काही विचार आहे का? काय सांगाल याच्याबद्दल?
मोर्चा तर आम्ही काढणार आहोत, आंदोलन बी करणार आहोत, परंतु ह्याच्यामध्ये मुद्दा ही आहे, ऑटोवाल्याची जी आम्ही मागण्या दिलेल्या आहेत, माननीय कलेक्टर मॅडमला सुद्धा सांगतो, नाव घेत नाहीये, कलेक्टर मॅडम, SP साहेब, ऑटोवाल्याला जे अन्याय होतो ते अन्याय जे व्हायला नाही पाहिजे का? अरे कमीणार आहे तिनं 500-600 रुपये, त्याला घर घेऊन जाणार का ऑफिसचं आपलं ऑटोचं भाडं देणार का त्यांच्या लेकराचं शिक्षण बघणार का दवाखाना बघणार?
सर, संघटनेमध्ये सक्रिय होतानाच्या, म्हणजे आता तुम्ही संघटनेमध्ये सक्रिय आहात, त्याच्या आधी तुम्ही रिक्षा चालक होता?
हो.
आता हे रिक्षा चालवता का मग हे संघटना?
नाही, अजून मी संघटना बी चालवतो आणि ऑटो बी चालवतो. ऑटो मी सोडल्यानंतर ऑटोवाल्याची भावना काहीच कळणार नाही, ऑटोला कुठं परेशान आहे ती सुद्धा कळणार नाही.
म्हणजे आजही तुम्ही रिक्षा घेऊन रस्त्यावर आहात आणि रिक्षा चालकांच्या प्रश्नासाठी लढत आहात.
बिलकुल बिलकुल.
तर हे होते
ऑटोवाल्यांसाठी साहेब अर्ध्या रात्री मी उभा आहे, खंबीरपणा नाही. ऑटोवाला माझ्याकडे येऊ तर ना येऊ, जिथं जायचं ते सुद्धा जाऊ शकतो, माझ्याकडे रोख नाहीये, पण ह्या टायगर ऑटो रिक्षा संघटनापाशी जुडला तर आयुष्यामध्ये त्याला काहीच कमी पडणार नाही.
तर हे होते नैमुद्दीन शेख, जे एकीकडे रिक्षा चालवतात आणि दुसरीकडे टायगर ऑटो रिक्षा संघटनेच्या माध्यमातून रिक्षा चालकांच्या कल्याणासाठी कामही करतात. जे मुद्दे त्यांनी मांडले, जे प्रश्न त्यांनी मांडले आणि जी त्यांची शैली आहे ती कदाचित त्यामध्ये सुस्पष्टता नसेल, असंबद्धपणाने त्यांनी ते मुद्दे खालीवर मांडलेले असतील, एखाद्या कसलेल्या नेत्याप्रमाणे त्यांची भाषाशैली नसेल, मात्र रिक्षाचालकांच्या प्रश्नाबद्दल जी त्यांची तळमळ आहे ती अस्सल आहे. त्यांच्या नेणिवेमध्ये पहिल्यांदा मी रिक्षाचालक आहे ही गोष्ट पक्की आहे आणि त्यानंतर मी रिक्षाचालकांच्या हितासाठी काम करतो, त्यांच्या हक्काचा आवाज उचलतो, ही सुद्धा गोष्ट त्यांना स्पष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये रिक्षाचालकांचे जे काही प्रश्न असतील त्या संदर्भात जिल्ह्यामध्येच नव्हे तर राज्यभरामध्ये एक मोठं आंदोलन उभा करण्याचा त्यांचा आणि त्यांच्या संघटनेचा मानस या ठिकाणी दिसतोय. एक संवेदनशील समाजाचे घटक म्हणून आपण सुद्धा रिक्षा चालकांकडं आणि त्यांच्या प्रश्नाकडं संवेदनशीलतेने पाहणं गरजेचं आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.